ताकद काय आहे हे ज्यावेळेस लक्षात येतं, असे मान्य प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर, आदरणीय मान्य शिवाजीरावजी विधाते सर, ज्येष्ठ व्यक्तिमत्व आणि कायम तरुण चळवळीला, युवकांच्या चळवळीला, साहित्य चळवळीला मनापासून सतत पाठिंबा देणारं व्यक्तिमत्व माननीय बापूसाहेब भोसले, आदरणीय मान्य शिवाजीराव लंके साहेब, त्याचप्रमाणे ज्यांच्या माध्यमातून हे Shabdgandh Sahityik Parishad अतिशय चांगल्या पद्धतीने चळवळ सुरू झाली आणि त्यांनी एक प्रेरणा दिली, विचार दिला, अशा शब्दगंध साहित्य परिषदेचे अध्यक्ष आमचे मित्र मान्य राजेंद्रजी उदागे साहेब, सचिव मान्य श्री सुनीलजी गोसावी सर, कोषाध्यक्ष मान्य भगवानराव राऊत, त्याचप्रमाणे बापू आणि सर्व स स पदाधिकारी. खरं तर आपण सगळेजण आता अशा या उपक्रमांसाठी उपस्थित राहतो. हा खरं तर आपला एक अतिशय आपल्या जीवनातील आनंदाचा क्षण आहे. इथे समोर समोर बसलेले सगळे सगळीच मंडळी साहित्यातल्या वेगवेगळ्या प्रांतामध्ये पदाधिकारी आहेत, कोणी कवी आहेत, साहित्यिक आहेत, कार्यकर्ते आहेत, अशी सगळी मंडळी आहेत आणि ही त्याचा जगण्याचा आनंद घेत असतात. हल्लीच्या काळामध्ये आपण मला काय मिळेल अशी भावना, अशी जगण्याची विचारपद्धती आहे. भौतिक सुखाच्या नादी सगळे आपण लागलेलो आहोत. त्यामुळे खरं जगणं काय, खरा आनंद काय आहे असं समजून घ्यायला कोणाला वेळ नाही. आणि या सगळ्या काळामध्ये आपण काहीतरी समाजाला दिलं पाहिजे. समाजाला साहित्याच्या माध्यमातून, कवितेच्या माध्यमातून, विचारांच्या माध्यमातून आनंद वाटला पाहिजे, अशी वृत्ती असणारी जी मंडळी आहेत त्याच्यामुळेच कोणतेही शहर जिवंत असतं, चालू असतं, त्याची हालचाल.